हजारो वर्षापासून मानवाने जंगलाचे महत्त्व लक्षात घेतले आहे. मानवाने प्राणी, पक्षी आणि वनस्पतींचे महत्त्व जाणून त्याची पूजा करायला सुरुवात केली. त्यातूनच देवासाठी राखून ठेवलेलं हे रान, ज्याला देवराया म्हटलं जातं, सेक्रेड फॉरेस्ट म्हटलं जातं, असं प्रत्येक गावामध्ये तुमच्याकडे होतं. कोकण किनारपट्टीवर असेल किंवा सातारा जिल्ह्यामध्ये अनेक प्रकारच्या देवराया आपल्याला बघायला मिळतील. इथे एक बोपोलीची देवराई आपल्याला बघायला मिळते. देवराई म्हटलं की आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे उंच वाढलेले वृक्ष दिसतात, वेली दिसतात. त्याचबरोबर तिथल्या झाडाच्या खाली वेगवेगळे वनस्पती वाढलेल्या दिसतात, झाडावर वनस्पती वाढलेल्या दिसतात. एखादं देऊळ आणि ते देऊळ त्यातला देवदेवता, मातृदेवता असतील त्या राखण्याचं, जंगल राखण्याचं काम या देवराईमार्फत केलं जातं. जंगलातलं खाली पडलेलं एखादं लाकूड, पान आणायला परवानगी नाही, तिथे विस्तू न्यायला परवानगी नाही.
देवराई आहे.
त्याचबरोबर तिथल्या जंगलामध्ये अनेक पक्षी, कीटक, प्राणी असतात, सरपटणारे प्राणी असतात. कोणत्याही प्राण्याची शिकार करायला तिथं बंदी असते. आपल्या या देवराया वेगवेगळ्या पद्धतीनं वाढत असतात. कुठलीही तोड किंवा कोणतीही तिथं मानवी हस्तक्षेप होत नाही. वर्षातून एकदा एखादी जत्रा त्या देवदेवताच्या नावानं भरलेली असते. या जंगलामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी अस्तित्वात असतात आणि ती जनुक बँक जी आहे, वनस्पतींची असेल, पशुपक्ष्यांची असेल, कीटकांची असेल, ही जनुक बँक टिकवून ठेवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. अनेक देवराया या इतक्या प्रचंड मोठ्या आहेत. त्याचबरोबर छोट्या देवरायासुद्धा काही गावांच्यामध्ये आपल्याला बघायला मिळेल. ही अंबामाता या मातृदेवतेच्या नावानं सुरू असलेली प्राचीन काळापासून जी परंपरा आहे त्यातून ही देवराई जपली गेली आहे. गाव या देवराईमध्ये अत्यंत जैवविविधतापूर्ण परिसर टिकवण्याचा प्रयत्न कायमच करताना आपल्याला दिसून येते. याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची देवरायामध्ये विविधता जी दिसते ती विविधता राखून ठेवण्याचं काम हजारो वर्षापूर्वीपासून लोकांनी केलेलं आहे. पाऊल ठेवलं तर पावसाळ्यामध्ये अतिशय वेगळ्या प्रकारचं वातावरण असतं. स्पंज जसं पाणी शोषून घेतो तसं या देवरायांमध्ये जमिनीमध्ये पाणी मुरवलं जातं. झाडाच्या ढोल्या असतील, झाडाची साल असेल, झाडाच्या फांद्या असतील, पानं, फुलं या सगळ्यावर वेगवेगळ्या प्रकारचे कीटक आणि पक्षी गुण्यागोविंदानं नांदत असतात. इथं आपण जर बघितलं तर प्रचंड प्रमाणामध्ये कॅनोपी किंवा वृक्षाच्छादन बघायला मिळतं आणि त्याच्यामुळं इथल्या परिसरामध्ये एक आल्हाददायक गारवा, आर्द्रता कायम भरलेली राहते. देवराईमध्ये गेल्यानंतर पूर्णपणे आपल्याला निसर्गाचा आनंद लुटता येतो. वर आकाशात बघितलं तर सूर्य पण आपल्याला दिसणार नाही असंही आपल्याला काही ठिकाणी दिसतं. सूर्यप्रकाश जमिनीपर्यंत पोहोचू शकत नाही अशा काही ठिकाणी देवरायांच्यामधली रचना असते.
देवराईतली झाडं.
आपण या देवराया जपल्या पाहिजेत. आपल्या परिसरातल्या देवराया आपण जपून ठेवूया. एवढं आपण केलं तरी भविष्यासाठी चांगले होईल.